नमस्कार मित्रांनो, आज मेथी मटर मलाई घेऊया. स्वीट डिश खूप छान. जो परवाचा डिशचा तुमचा रिप्ले बघून मला ही डिश घ्यायचीच आहे. तर या डिशमध्ये आपण फ्रेश कट असं मेथीची पानं घेतलेली आहेत. इथं बघू शकता फ्रेश कट आहेत आणि फक्त पानं पानं घेतलेली आहेत, ती आपण फ्राय करणार आहोत. एकदम वेगळी आणि मस्त डिश आहे. एक पेंडी घेतलेली आहे, त्याबरोबर इथं 150 ग्रॅम मटर घेतलेला आहे. फ्रीजमधला आहे तो आपण गरम करणार आहे. त्या व्यतिरिक्त इथं लसूण, त्यानंतर काजू मगज, तीळ, क्रीम, त्याबरोबर थोडासा खवा आहे आणि अमूलचं बटर. याच्या पुढं आपण घेतलेला आहे ते कांदा घेतलेला आहे. मोठे कांदे असतील तर 1 किंवा 1.5, घरचे असतील तर 2, लहान साईज असतील तर. तमालपत्र घेतलेलं आहे 1 पान. त्यानंतर इथं घेतलेलं आहे काळी मिरी 8 ते 10 पीस. त्यानंतर इथं 5 हिरवी वेलची घेतलेली आहे आणि दूध घेतलं आहे. साधारणतः हे अर्धा आहे, यामधला आपण 300 ते 400 mlच डिशला टाकणार आहे. आपण जाऊया पुढच्या स्टेपमध्ये. तर याच्या पुढच्या स्टेपमध्ये जात असताना एक साईडला मी इथं हे फ्राय करायला, मेथी फ्राय करायला तेल घेतले. याच्या पुढच्या स्टेपमध्ये जात असताना पहिलं तर मी पॅन घेतलाय, गरम केलाय, त्यामध्ये बटर टाकलंय भरपूर प्रमाणात आणि बटर टाकून त्यामध्ये आता पुढं आपण हे सर्व खडे मसाले जे मगाशी सांगितले ते आणि त्याच्यामध्ये तेलही टाकू शकता तुम्ही, जर का बटर अवेलेबल नसेल किंवा कमी प्रमाणात टाकणार असाल तर तेलही टाकू शकता. थोडंसं तेल टाकलं. आता हे गरम होतंय ना होतंय तोपर्यंत आपण इथं कांदा टाकून घेतोय आणि कांदा स्लोमध्ये भाजायला सुरू असेल, कांदा भाजायला सुरू आहे तोपर्यंतच आपण काजू, लसूण, तीळ आणि मगजबी हे सर्व टाकलेलं आहे. आता हे सर्व बऱ्यापैकी ब्राऊन, जास्त न जळू देण्यासारखं भाजून याच्यामध्ये पाणी टाकून याला शिजवून घ्यायचं.
एखादी हिरवी मिरची टाकली तरी चालेल, तुम्ही टाकून चेक करा, टेस्ट छान येतेच. त्याबरोबर अगदी वेगवेगळ्या टेस्टसाठी तुम्हाला जे टाकायचं असतंय ते टाकू शकता. प्युअरली ही डिश व्हाईट असते, त्यामुळे याला व्हाईट ठेवावं लागतं. त्यामुळे कांदा न जळू देण्यासाठी आपण यामध्ये आता पाणी टाकतोय. गरम उकळलेलं पाणी आहे ते टाकतोय आणि थोड्या वेळासाठी याला शिजवायला लावतोय झाकण लावून. तर हे सगळं सुरू आहे. हे शिजवायला लावलंय झाकण लावून. तोपर्यंत इकडं तेल गरम करून घेतलंय आणि आपण मेथी फ्राय करून घेऊया. अगदी हिरवीगार मेथी मस्त ब्राऊन हळूवार फ्राय करून घेऊया. खूप छान टेस्ट लागते फ्राय केल्यामुळं. तुम्ही अशा पद्धतीनंच फ्राय करा. कधी कधी ही कच्ची तडक्यामध्ये टाकण्यासाठी तुम्हाला दिसला असेल की असं सुद्धा करतात, पण ही सुद्धा एक वेगळी टेक्निक आणि छान आयडिया आहे की जी टेस्टसाठी खूप महत्त्वाची असते. कोण कोण या जागी कसुरी मेथी देखील वापरतात, पण ही ओरिजिनल टेस्ट आणि ओरिजिनल फ्लेवर पाहिजे असेल तर मात्र आपण हीच पद्धत केली पाहिजे, त्याला पर्याय नाही. खूप छान असा स्मेल पसरतो इथं. अशाच पद्धतीने आपण सर्व फ्राय करून घेणार आहोत.
शिजलंय.
आता हे आपण मिक्सरला पूर्ण पेस्ट
करून घेऊ पूर्ण फाईन पेस्ट आणि मग पुढच्या प्रोसेसला.
तर ते थंड होऊन मिक्सरला फाईन पेस्ट करेपर्यंत इथं मी थोडंसं बटर घेतलंय आणि बटर गरम करतोय. आणि आपण हा जो मॅपको घेतलाय तो फ्राय करून घेऊ.
त्याच्या प्रोसेसमध्ये येते ते म्हणजे फायनल प्रोसेस. फायनल प्रोसेसमध्ये जे आपण बटर राहिलेलं आहे ते सर्व बटर, म्हणजे असं काही नाही मी टाकतोय म्हणून तुम्ही पण एवढं टाका, थोडं कमी असेल, बटर नसेल तर तेल वापरणं, ह्या गोष्टीसुद्धा तुम्ही करू शकता. तर इथं मी थोडं तेल आणि थोडं बटर दोन्ही घेतलेलं आहे. आपणच मेथी फ्राय केलेलं तेल होतं त्यामुळे तो फ्लेवर येतोच त्या तेलाचा, त्यामुळे ते तेल घेतलंय, बटर पण घेतलंय. आणि त्यानंतर आपण जो मिक्सर केलेली पेस्ट केलेला मसाला होता तो घेतलाय. तर असा या छान डिशचा अनुभव घ्या आणि मला आठवणीनं सांगा तुम्ही बनवल्यानंतर की कशी झाली डिश तुमची. खूप रबरबीत एकदम भारी फ्लेवरची डिश ही होते. आणि या डिशची खासियत म्हणजे गुजराती लोकांच्यासाठी खूप आवडती डिश, कारण त्यांनी हे जेवण स्वीट जेवण हा त्यांचा खास मेन्यू असतो. तर ही डिश स्वीटमध्येच येते. ह्या डिशला काय ऑप्शन नाही आहे की यामध्ये पंजाबी ग्रेव्ही वगैरे काही वापरून चालणार नाही आहे, कारण मलाई ह्या डिशच्या मागे नाव आहे. काही ठिकाणी तुम्हाला मिळालं असेल पंजाबी ग्रेव्हीमध्ये, तसंही देऊ शकतात कोण, पण ही डिश अशीच बनते. तर अशी मलाईदार ही डिश, यामध्ये आपण मिक्सर करते वेळी पाणी दूध जरी वापरलं तरी चालतंय. यामध्ये पुढचे जे जे आयटम जातात ते बघा. इथं मी दूध टाकलंय, त्यानंतर खवा टाकतोय, त्यानंतर क्रीम आणि साखर. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रमाण व्यवस्थित देतो, टेन्शन नको. आणि ही डिश संपूर्ण बघा, त्यानंतरच तुम्हाला समजेल की काय वेगळं आहे ह्या डिशमध्ये. अशा पद्धतीने ही व्हाईट डिश येते. इथं तुम्हाला घट्ट रबूट अशी घट्ट रबरबीत जर ग्रेव्ही झाली तर दूध टाकू शकता मागून, काही प्रॉब्लेम नाही. इथं मी आपलं वेलची साखर, बडीसोप त्याची एक फाईन पेस्ट केलेली आहे आणि ती वरून एक स्मेलसाठी टाकत आहोत. तीही तुम्ही करा, नाही केली तरी आपण ॲक्च्युलीमध्ये स्टार्टला वेलची ही टाकलेलीच आहे. थोडं मला वाटतंय घट्ट आहे तर मी इथं पाणी टाकतोय. आणि सगळ्यात महत्त्वाचं आता इथून पुढची प्रोसेस, मेथी, मटर आणि त्याबरोबर आपणाला हवं तेवढं मीठ हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. गोडवा सुद्धा तुम्हाला हवा तेवढा तुम्ही ठेवू शकता डिशमध्ये. तर आता जाऊया फायनल स्टेपला. थांबव व्हिडिओ उभा का. अशा पद्धतीने हे फायनल स्टेपमध्ये हे सर्व पद्धतीने हे फायनल स्टेपला आपली डिश आलेली आहे आणि बघू शकता याचा थिकनेस एकदम रबरबीत एकदम मस्त झालेला आहे. अशा पद्धतीने ही डिश आपली मेथी मटर मलाई स्वीट डिश तयार झालेली आहे. आपण ही डिश सर्व करूया अजिंक्य किचनच्या स्टाईलनं.